प्राचार्य डॉक्टर हसन इनामदार यांना थायलंडमध्ये साहित्यरत्न पुरस्काराने गौरवण्यात आले.
थायलंड येथील बँकॉक शहरात झालेल्या फुले शाहू आंबेडकरी विश्व साहित्य संमेलनात प्राचार्य डॉक्टर हसन इनामदार यांना साहित्यरत्न पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहित्य परिषद औरंगाबाद, इंडियन असोसिएशन पटाया थायलंड आणि सोनवणे फाउंडेशन नाशिक यांच्या संयुक्त विद्यमाने थायलंडची राजधानी बँकॉक येथे पहिले फुले शाहू आंबेडकरी विश्व साहित्य संमेलनाचे आयोजन सात ते दहा जानेवारी दोन हजार पंचवीस या कालावधीत करण्यात आले होते. या संमेलनात विविध मान्यवरांचा गौरव करण्यात आला. त्यात प्राचार्य डॉक्टर हसन इनामदार यांना फुले शाहू आंबेडकर साहित्यरत्न पुरस्काराने गौरवण्यात आले. डॉक्टर हसन इनामदार हे मूळचे केसर जळ जळगाव, तालुका उमरगा, जिल्हा धाराशिव, उस्मानाबाद येथील रहिवासी असून सध्या औरंगाबाद येथे स्थायिक आहेत. प्राचार्य इनामदार हे मातोश्री डॉक्टर कंचन शांतीलालजी देसरडा महाविद्यालयात, छत्रपती संभाजीनगर, औरंगाबाद येथे प्राचार्य म्हणून कार्यरत आहेत. तसेच डॉक्टर दत्ताभाऊ पाथरीकर शिक्षण प्रसारक मंडळ संचलित डॉक्टर कंचन शांतीलालजी देसरडा महाविद्यालयात, मातोश्री कंचन शांतीलालजी देसरडा पॅरामेडिकल कॉलेज औरंगाबाद, डॉक्टर योगेश भैया शांतीलालजी देसरडा चॅरिटी हॉस्पिटल औरंगाबाद, मातोश्री डॉक्टर कंचन शांतीलालजी देसरडा पॅरामेडिकल कॉलेज शेलगाव, तालुका बदनापूर, जिल्हा जालना आणि मातोश्री डॉक्टर कंचन शांतीलालजी देसरडा कौशल्य विकास संस्था शेलगाव, तालुका बदनापूर, जिल्हा जालना या संस्थाचे संस्थापक अध्यक्ष आहेत आणि दैनिक महाराष्ट्र जनशक्ती व एम जे न्यूज चॅनलचे मुख्य संपादक आहे. प्राचार्य डॉक्टर हसन इनामदार यांच्या या यशाबद्दल doctor Kanchan Desarda madam, doctor Yogesh Desarda, doctor Komal Desarda, doctor Rashmi Abhay Kucheria, doctor Dattabhau Pathrikar, ज्येष्ठ विचारवंत साहित्यिक डॉक्टर ऋषिकेश कांबळे, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे नेते राजेंद्र राजेश मुंडे, उद्योगपती राजेश उघडे, डॉक्टर मोहन सौंदर्य, डॉक्टर युवराज धबडगे, डॉक्टर बाबासाहेब बाळासाहेब लिहिणार, डॉक्टर अरुण कोळी, डॉक्टर किशोर सूर्यवंशी, डॉक्टर तुकाराम सराफ, डॉक्टर धनंजय वडमारे, डॉक्टर प्रशांत कुमार वनंजे, डॉक्टर शंकर वाघमारे, सोनवणे फाउंडेशन नाशिकचे बाबूसाहेब सोनवणे, डॉक्टर बाळासाहेब गायकवाड, डॉक्टर मिलिंद वावळे, प्राचार्य सय्यद शबाना शब्बीर, साहिल कम्प्युटरचे संचालक इरफान इनामदार यांच्यासह अनेकांनी डॉक्टर हसन इनामदार यांचे अभिनंदन केले आहे.
केंद्र शासनाच्या सामाजिक न्याय विभागामार्फत राबवल्या जाणाऱ्या योजनांचा लाभ प्रशासनाने गरजूपर्यंत प्रभावीपणे पोचवावा, असे निर्देश केंद्रीय सामाजिक न्याय मंत्री रामदास आठवले यांनी दिले.
जिल्हाधिकारी कार्यालयातील नियोजन सभागृहामध्ये सामाजिक न्याय विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या विविध योजनांचा आढावा घेण्यात आला. महानगरपालिका आयुक्त जी श्रीकांत, जिल्हाधिकारी दिलीप स्वामी, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विकास मीना, बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाचे कुलगुरू विजय सरवदे, पोलीस आयुक्त प्रवीण पवार, पोलीस अधीक्षक ग्रामीण डॉक्टर विनयकुमार राठोड, सहाय्यक पोल आयुक्त समाज कल्याण प्रदीप भोगले, जिल्हा पुरवठा अधिकारी प्रवीण फुलारी, जिल्हा अग्रणी बँक व्यवस्थापक मंगेश केदार, जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणेचे प्रकल्प संचालक अशोक शिरसे यांच्यासह विभाग प्रमुख उपस्थित होते. केंद्र शासनातर्फे पंतप्रधान आवास योजना, उज्ज्वला गॅस योजना, जनधन योजना, दिव्यांगासाठी सहाय्यक, आंतरजातीय विवाहासाठी प्रोत्साहनपर अनुदान योजना, ज्येष्ठ नागरिकांसाठी वयोश्री सामाजिक न्याय विभागामार्फत राबवल्या जातात. या योजना राबवत असताना जिल्हा प्रशासनातील प्रत्येक विभागाने जबाबदारीने काम करणे आवश्यक आहे. सर्वसामान्यांचा जीवनस्तर उंचावण्यासाठी शासन त्यांच्या पाठीशी असून तसा विश्वास अंमलबजावणी करणाऱ्या यंत्रणेने त्यांना द्यावा, असे मंत्री आठवले यांनी सांगितले. बैठकीत माहिती देण्यात आली की ग्रामीण भागात रमाई आवास योजना व पंतप्रधान आवास योजना अंतर्गत जिल्ह्याला दिलेल्या उद्दिष्टापैकी ऐंशी टक्के उद्दिष्ट पूर्ण झाल्याची माहिती जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणेचे प्रकल्प संचालक अशोक शिरसे यांनी बैठकीत दिली. महानगरपालिका क्षेत्रामध्ये सहा हजार एकशे छत्तीस घरकुलांचे उद्दिष्ट पूर्ण केले असून तीस हजार घरकुलांची आवश्यकता असल्याचे मनपा आयुक्त जी श्रीकांत यांनी सांगितले. जिल्ह्यात उज्ज्वला गॅस योजन योजनेअंतर्गत एक लाख सत्तर हजार पंधरा लाभार्थी असल्याचे जिल्हा पुरवठा अधिकारी प्रवीण फुलारी यांनी सांगितले. तर जनधन योजनेअंतर्गत पंधरा लाख अडोतीस हजार लाभार्थ्यांनी बँक खाते उघडले आहे. तसेच मुद्रा योजनेअंतर्गत बेरोजगार तरुणांना रोजगारासाठी सहाय्य उपलब्ध करून देण्यात येत असल्याचे जिल्हा अग्रणी बँक व्यवस्थापक मंगेश केदार यांनी सांगितले.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यालयाच्या नामविस्तार दिनानिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस सामाजिक न्याय विभागाकडून शुभेच्छा देण्यात आल्या. तर दुसरीकडे आंबेडकरवादी सर्वपक्षीय नामविस्तार दिन समितीतर्फे हा सण साजरा करण्यात आला.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा नामांतर शहीदांचा, नामांतर वीर शहीदांचा, नामांतर वीर शहीदांचा.
मागे मागे या.
जो नाम विस्तार हुआ था वह दिन है. इस दिन के मौके पर आज औरंगाबाद में तमाम सारी फुले शाहू अम्बेडकर को मानने वाले लोग, अनुयायी इस दिन को सेलिब्रेट करने के लिए तथा नामांतर आंदोलन में जो शहीद हो गए उनको नमन करने के लिए, ये दोनों मकसद से यहाँ पहुँचते हैं। हालांकि यहाँ कोई बड़ा स्मारक नहीं बना है, ना सरकार बना पाई है, ना यूनिवर्सिटी बना पाई है। ये उनका एक बड़ा फेल्योर है। और जो भी सरकार आती है वो तो हर साल हम ये बनाएंगे वो बनाएंगे। हिंदू मिल का स्मारक अभी भी पड़ा है और इसको भी पाँच छः साल हो गए, अभी तक पूरा नहीं हुआ। फिर कोई विवादास्पद मामला खड़ा किया गया, उसके पीछे मुस्लिम तो है ही नहीं, कोई अन्य समाज के लोग होते हैं और वो इसको बनने नहीं देते। ये चाहे सरकार कांग्रेस की हो, बीजेपी की हो, किसी की भी हो, वो अम्बेडकरी संघर्ष को नहीं चाहती। आंबेडकर के इतिहास को गले लगाएगी, लेकिन उस इतिहास के आधार पर कोई नया संघर्ष खड़ा नहीं होगा, इसकी वो खबरदारी हमेशा लेती रहती है। और इसीलिए आज महाराष्ट्र में अनुयायी तो लाखों में आएंगे, लेकिन आंदोलन लाखों का खड़ा नहीं होता।
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाच्या नाम विस्तार दिनाच्या निमित्ताने आज या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या सामाजिक न्याय विभागाच्या वतीने आम्ही जाहीर अशा प्रकारच्या शुभेच्छा सर्व आंबेडकरी अनुयायांना या ठिकाणी देतो. आजच्या या प्रसंगी खऱ्या अर्थाने नामांतराचा जो लढा सतरा वर्ष लढला गेला आणि या लढ्यामध्ये ज्या ज्या शहीदांनी आपल्या प्राणांची आहुती या महान अशा प्रकारच्या कार्यासाठी दिली, त्या सर्व नामांतर शहीदांना देखील मी विनम्र अशा प्रकारचं अभिवादन या ठिकाणी करतो. खऱ्या अर्थाने नामांतराचा हा लढा आजच्या तरुण पिढी समोर निश्चितपणे प्रेरणादायी अशा प्रकारचा ठरावा या उद्देशाने मला असं वाटतं की नामांतराचा इतिहास, नामांतर लढ्याचा इतिहास हा पुन्हा पुन्हा नव्याने सांगणं या ठिकाणी अत्यंत आवश्यक आहे. आज या परिसरामध्ये जो तरुण वर्ग या ठिकाणी जमलाय त्या तरुण वर्गांना देखील मी असं नम्र आव्हान करतो की आंबेडकरी चळवळ ही कायमस्वरूपी त्या ठिकाणी जिवंत राहिली पाहिजे. आंबेडकरी चळवळीचा दबदबा हा कायमस्वरूपी येथील राजकीय आणि सामाजिक परिस्थितीवर नियंत्रण करणारा त्या ठिकाणी असला पाहिजे आणि त्यासाठी तरुणांनी स्वतःला या आंबेडकरी चळवळीमध्ये पूर्णपणे त्या ठिकाणी झोकून दिलं पाहिजे. अशा प्रकारचं आव्हान आजच्या या नाम विस्तार दिनाच्या निमित्ताने मी या ठिकाणी करतो.
आपण वर्धा साजरा करत आहोत.
या नामांतर चळवळीमध्ये शहीद झालेले जे भीमसैनिक, त्यांनाही आज आपण या ठिकाणी अभिवादन करत आहोत. आज आंबेडकरी चळवळीची परिस्थिती बघता हा सतरा वर्षाचा संघर्ष आंबेडकरी चळवळीसाठी एक रसद असली पाहिजे, परंतु आंबेडकरी चळवळ या नावाने काही लोक आजही ज्या बाळ ठाकरेंनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना विद्यापीठाला नाव मिळावं नये म्हणून असं आपल्या भाषणातून चिथावणीखोर भाष्य केलं होतं की ज्याच्या घरात नाही पीठ त्याला कशाला पाहिजे विद्यापीठ. पण आजही काही आमच्यातले लाळ घोटेपणा करणारे, आमच्यातले गद्दार आजही राजकारणाखाली आंबेडकरी चळवळीला या बांधण्याचा प्रयत्न करत आहेत. ही सध्याची सगळ्यात मोठी शोकांतिका या ठिकाणी आज मला अशी वाटते. त्यामुळे आमच्या नंतरची येणारी जी पिढी आहे यांनी हा इतिहास समजून घेतला पाहिजे की ही लढाई अस्मितेची आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नाव विद्यापीठाला मिळावं यासाठी हा अस्पृश्य समाज समजला जाणारा जो समाज होता त्यांनी स्वकर्तृत्वाने आणि स्वबळावर ही लढाई जिंकलेली आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यापीठ असा नाम विस्तार करून घेतला. त्यामुळे आपली जी कहाणी आहे, आपला जो इतिहास आहे हा संघ तर ह्या दुसऱ्याच्या दावणीला बांधणाऱ्या जाणाऱ्या आणि आंबेडकरवादी म्हणणाऱ्या लोकांचा नाही, यांच्याकडे आपण दुर्लक्ष करून इथून पुढे चळवळ खूप मजबूतपणे उभी केली पाहिजे अशी अपेक्षा बाळगतो.
आज नामांतर वर्धापन दिनानिमित्त सर्वांना शुभेच्छा व नामांतराच्या लढ्यातील सर्व शहीदांना विनम्र अभिवादन. नामांतराचा हा जो लढा आहे हा आंबेडकरी जनतेच्या, आंबेडकरी चळवळीच्या स्वाभिमानाचा विजय आहे. सतरा वर्ष संघर्ष केला आंबेडकरी चळवळीने, शहीद झाले आणि त्या संघर्षातून मिळालेला हा एक विजय आहे. त्यामुळं हा आपला स्वाभिमानी इतिहास आपण सर्व आंबेडकरवाद्यांनी जपावा असे मी या निमित्तानं आवाहन करतो. धन्यवाद.
सुरू दादा, तुम्हाला घरात ठेवावं लागणार नाही ते असं काय करू तुम्ही? हं? आपला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नाम विस्तार दिनाच्या माझ्या पक्षातर्फे, ए I M I am पक्षातर्फे तसेच माझ्या परिवारातर्फे सर्व शहरवासियांना हार्दिक शुभेच्छा. तसेच या लढ्यामध्ये जे शहीद झालेले आहे त्या शहीदांच्या प्रती नतमस्तक होऊन त्यांना मानवंदना अर्पण करतो माझ्यातर्फे, माझ्या पक्षातर्फे. जय भीम, जय बुद्ध.
एक फोटो घेऊन टाकले. एक एक मिनट, ये इसको डाल देता है. ये नामांतर में थे पहिले. हा, इकडे बघा एक फोटो.
बाबा बाबा.
घे, हे घे, हे घे.
काय सांगतील ताई आज नामविस्तार दिनावर?
तुमचा पेपर कुठे का?
सर्वप्रथम
निघाल उद्या.
सर्वप्रथम महाराष्ट्रातीलच नव्हे तर देशभरातील तमाम आंबेडकरवादी जनतेला मराठवाडा विद्यापीठाच्या या नामविस्तार दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.
परत पेपरचा वर्धापन दिवस.
व
पेपर साप्ताहिक चित्ताचा
चित्ता साप्ताहिक.
साप्ताहिक चित्ता याचा वर्धापन दिन देखील आज आहे. आंबेडकरी क्रांतीचा विचार पुढे जावा यासाठी आंबेडकरी समुदायातील अनेक बुद्धिजीवी वर्ग वेगवेगळ्या पातळीवर प्रयत्न करत असतो आणि त्याच प्रयत्नातून साप्ताहिक चित्ता देखील सुरू झालं होतं, त्याचा देखील आज वर्धापन दिन आहे, अठरावा वर्धापन दिन आहे. आणि मी म्हणेन की आपण या शिक्षणाच्या भूमीमध्ये जिथे बाबासाहेबांनी स्वतः शिक्षणाचं बीजारोपण केलं होतं या भूमीतून हा संदेश घेऊन जावा. आपापल्या ठिकाणी देखील शिक्षणासाठी काम करणाऱ्या आणि शिक्षणासाठी धडपडणाऱ्या तमाम फुले शाहू आंबेडकरी संविधानवादी घटकांना सहकार्य करावं आणि बाबासाहेबांना अपेक्षित असलेली सामाजिक क्रांती घडवण्यासाठी शिक्षणाचं जे महत्त्वाचं शस्त्र आणि अस्त्र आहे ते अधिक धारदार कसं होईल आणि खऱ्या अर्थानं इथला नागरिक हा लोकशाहीवादी, संविधानवादी आणि शिव फुले शाहू आंबेडकरवादी कसा घडेल यावर आपण सगळेच्या सगळे या क्रांतीभूमीमध्ये हा संकल्प घेऊ आणि खऱ्या अर्थानं बाबासाहेबांना आणि त्यात शहीद पोचेरामजी कांबळे आणि त्या तमाम भीमसैनिकांना हे आपलं खरं अभिवादन असेल. जय भीम.